नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी राजवीरला का नाही एक दोन म्हणायला शिकवणार आहे दहापर्यंत. बघू त्याला येत आहे का आपण. दादा, एक दोन म्हणायचं का? बघ, एक म्हण की,
एक,
दोन,
दोन,
तीन,
तीन,
चार,
चार,
पाच,
पाच,
सहा,
सहा,
सात,
सात,
आठ,
आठ,
नऊ,
नऊ,
दहा.
नऊ.
आता तू म्हण बर. हा. एक,
एक,
दोन,
दोन,
तीन,
तीन,
चार,
चार,
पाच,
पाच,
सहा, सात.
सहा, आठ, पाच,
मम्मी गेली बाहेर. हां, सात,
पाच,
सात,
सात,
आठ, नऊ, दहा.
आठ, नऊ, दहा.
हे हां, थांब की.
तुझं मॅडम.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thank you.
Thank you.
हां.